नमस्कार, मी वृषाली, Vrushali's Homemade Happinessमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत कच्च्या केळीचं थालीपीठ कसं करायचं ते. ही रेसिपी माझ्या फूड ग्रुपची कांचनताई तिची आहे. अतिशय साधी, सोपी, चविष्ट, healthy recipe आहे. खूप कमी साहित्यात होते, खूप कमी वेळात होते, अगदी 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी केळी, साखर, मीठ, शेंगदाणे, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठरवू शकता. मला तिखट आवडतं म्हणून मी जरा जास्ती घेतल्यात. सगळ्यात पहिले आपण शेंगदाणे भाजून घेऊ. खूप जास्ती भाजायचे नाही आहे, फक्त एक असं खमंगपणा आला त्याला की तेवढेच भाजायचे. दाण्याचं कूट घेतलं तरी चालेल. मला हे असं वाटण आवडतं, शेंगदाणे, मिरच्या, मीठ, साखर, कोथिंबीर सगळं एकत्र, त्याची चव अप्रतिम येते थालीपीठाला. त्यामुळे मी असं वाटण करून घेते. थोडं दरदरीत वाटण करते म्हणजे त्याची चव छान लागते. तूप मी तुम्हाला दाखवायला विसरले होते. एक चमचा इथे आपल्याला साजूक तूप किंवा तेल घेतलं तरी चालेल. आता केळीची सालं आपण काढून घेऊया. केळीची सालं काढून झाल्यानंतर केळी लगेचच पाण्यात ठेवायची किंवा सालं काढून जर लगेच किसलं तरी तो किसही पाण्यात ठेवायचा, म्हणजे ते काळं पडत नाही. इथे मी सालं काढून केळी पाण्यात ठेवली आहे. स्वच्छ धुवून आधीही घेतली होती मी आणि आताही स्वच्छ धुवून ठेवले तिथे केळी. भरपूर चीक असतो केळ्यांना. शेंगदाणे, मिरच्या, साखर, मीठ, कोथिंबीर हे असं दरदरीत वाटण करून घ्यायचं. मला दरदरीत आवडतं, तुम्हाला जर खूप बारीक आवडत असेल तुम्ही बारीक केलं तरी चालेल. केळी इथे किसून घ्यायची आहे. मी 3 केळी घेतली आहेत, तुम्ही तुमचं प्रमाण ठरवू शकता. 3 केळ्यामध्ये एक मोठं थालीपीठ आरामात होतं, एक जणाचं पोट सहज भरतं त्यामध्ये. मस्त हिरवंगार आपलं वाटण झालं आहे. थोडंसं वाटण मी चटणी म्हणून ठेवलं आहे, छान मस्त लागतं चविष्ट. त्यामध्ये दही तुम्ही ॲड करून खाऊ शकता. असं छान भिजवून घ्यायचं आहे, पाणी लागत नाही, पीठ लागत नाही कुठलंही. अतिशय healthy recipe आहे. केळी potassium Rich आहे, त्यामुळे पोटॅशियमचा खजानाच म्हणलं जातं केळींना. त्याचा समावेश आपल्या डाएटमध्ये असायलाच हवा. कच्ची केळी आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत, त्यामुळे नक्की तुम्ही हे थालीपीठ करा, खा. खूप सोपी रेसिपी आहे, खूप कमी साहित्यात कमी वेळात होणारी रेसिपी आहे. तुम्ही टिफिनसाठीही करू शकता, नाश्ता म्हणूनही करू शकता. असं सगळं थोडंसं सारखं करून घ्यायचं. त्याला एक होल करायचं आता आपल्याला थालीपीठाला. त्यातच आपल्याला थोडंसं तूप सोडायचं आणि लगेचच हे भाजायला ठेवायचं. नक्की करून बघा, खाऊन बघा. रेसिपी कशी वाटली मला सांगायला विसरू नका. मस्त हिरवंगार आपलं कच्च्या केळीचं कुठलंही पीठ न वापरता केलेलं थालीपीठ तयार आहे. कुठलंही पीठ ह्यामध्ये नाही आहे तरीसुद्धा ह्याची चव अप्रतिम आहे. जेव्हा तुम्ही कराल, खाल तेव्हा तुमच्या लक्षात येईलच. तुम्ही नक्की करा, तुम्हाला नक्की आवडेल, मला खात्री आहे.
मस्त खमंग आपलं थालीपीठ भाजतंय, असा चरचर आवाज येतोय. लहानपणी आई म्हणायची असा चर आवाज आला की समजायचं आपलं थालीपीठ झालंय एका बाजूने. त्याची ती खूण असते. फक्त खूप हलक्या हाताने उलटावं लागतं, एवढी ह्याची काळजी घ्यायची. अतिशय नाजूक असतं हे, कारण बाइंडिंगसाठी आपण ह्यामध्ये काहीही घातलेलं नाही आहे, त्यामुळे उलटताना खूप काळजी घ्यायची. पण खूप चविष्ट रेसिपी आहे, छान रेसिपी आहे. मस्त हिरवगार आपलं खमंग केळीचं थालीपीठ तयार आहे. उपवासासाठी तर एकदम बेस्ट आहे. ज्यांना साबुदाणा अजिबातच चालत नाही, भगरही चालत नाही, त्यांनी तर नक्कीच करून खा. मस्त आपलं थालीपीठ झालं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अगदी हलक्या हाताने काढायचं, फक्त एवढी काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे थालीपीठ काढताना. गॅस बंद केला आहे मी. मी सुद्धा खूप काळजीने हे थालीपीठ प्लेटमध्ये घेत असते नेहमी घेताना. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आता हे थालीपीठ मी जी चटणी ठेवली होती तिच्यासोबत खाणार आहे. तुम्ही चटणी, दही किंवा नुसतंही हे छानच लागतं. हिरवीगार आपली चटणी, हिरवगार थालीपीठ नक्की करा, खा. भेटूया नेक्स्ट रेसिपी, तोपर्यंत बाय.